नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया चहामध्ये कोणत्या प्रजातीच्या तुळशीची पाने टाकावी, रामा की श्यामा. हल्ली सर्व लोक आपल्या आरोग्याबद्दल सतर्क आहेत, त्यामुळे लोक चहामध्ये अद्रक, गवती चहा, तुळशीपत्र यांचा वापर करून चहा बनवतात. चहामध्ये कोणत्या तुळशीची पाने टाकायला हवी ते आपल्याला माहिती नसते, त्यामुळे आपण दारात जी तुळस आहे तिची पाने चहात टाकतो, पण हे योग्य आहे की अयोग्य हे आपल्याला माहीत नसते. चला तर आज आपण पाहूयात कोणत्या तुळशीची पाने चहात टाकून प्यायल्याने आरोग्यास त्याचा फायदा होतो, कोणत्या तुळशीची पाने चहात टाकू नयेत, यामागचे धार्मिक व वैज्ञानिक अशी दोन्हीही कारणे पाहूयात. आधी तर आपण पाहूयात की तुळशीच्या किती प्रजाती आहेत. भारतामध्ये तुळशीच्या पाच प्रजाती आढळतात. रामा तुळस, श्यामा तुळस, जिला आपण कृष्णवर्णी तुळस असेही म्हणतो. तिसरी विष्णू तुळस, चौथी वन तुळस, जिला आपण रानतुळस असेही म्हणतो, आणि पाचवी लिंबू तुळस. आपण पाहतो की रामा तुळस आणि श्यामा तुळस आपल्याला सहजपणे उपलब्ध होते, कारण सगळ्यांच्या अंगणात या दोन प्रजातीच्या तुळशी असतात. आपण पाहतो की लोक तुळशीची पाने टाकून चहा बनवतात, आयुर्वेदिक चहा म्हणून पितात. पण तुम्हाला माहिती आहे का कोणत्या प्रजातीची तुळस चहात वापरण्यास उपयुक्त आहे? तुळशीला भारतीय संस्कृतीत फार मोठे महत्त्व आहे. ज्योतिषाचार्य सांगतात की श्यामा तुळस म्हणजेच आपण जिला कृष्णवर्णी तुळस म्हणतो त्या तुळशीची पाने चहात टाकू नयेत. यामागे वैज्ञानिक आणि धार्मिक दोन्ही कारणे आहेत. श्यामा तुळशीच्या पानात जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरात गरमी तयार करतात. या कारणाने ही तुळस पचन इंद्रियांसाठी हानिकारक ठरू शकते, खास उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. हे झालं वैज्ञानिक कारण. आता आपण धार्मिक कारण पाहूया. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर श्यामा तुळशीचा उपयोग पूजापाठ करताना जास्तीत जास्त प्रमाणात केला जातो. या तुळशीचा संबंध भगवान विष्णू आणि भगवान श्रीकृष्णाच्या पूजेशी जोडलेला आहे आणि या देवांना तुळस खूपच प्रिय आहे. म्हणून तर एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडण्यास मनाई आहे. म्हणून चहा जो आपण रोज बनवतो अशा दैनंदिन उपयोगासाठी श्यामा तुळस वापरणे उचित नाही. तर दुसरीकडे रामा तुळशीचा उपयोग स्वास्थ्य चांगले राहण्यासाठी होतो आणि या तुळशीची पाने चहात टाकल्याने दुष्परिणाम होत नाहीत. जर तुम्हाला तुळशीची पाने टाकलेला चहा प्यायचा असेल तर रामा तुळशीचा उपयोग करा की ज्याने आरोग्यास चांगले लाभ होतील. आयुर्वेदामध्ये रामा तुळशीला सर्व रोग निवारिणी असे संबोधले आहे. याचा अर्थ असा की प्रत्येक प्रकारचा रोग बरा करण्याची क्षमता असलेली रामा तुळशीची पाने पाण्यात उकळून प्यायल्याने पचनक्रियेत सुधारणा होते. श्यामा तुळशीचा उपयोग औषधे तयार करण्यात जास्त प्रमाणात होतो.
तुळशीचे तेलही त्वचा रोगांवरती रामबाण उपाय आहे. अशा प्रकारे तुळशीची पूजा करणे हे जसे लाभकारी आहे तसेच तुळशीच्या पानांचा उपयोगही आरोग्यास लाभदायक आहे. तसेच आपल्याला हेही माहिती आहे की दारात जर तुळस असेल तर हवा शुद्ध राहते, कारण तुळस जास्तीत जास्त ऑक्सिजन बाहेर सोडते. आपण पाहिले की कोणत्या तुळशीचा उपयोग कसा होतो व कसा करायला हवा. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.